मावशी म्हणतात ते मरणाचं गीत.
आयव मरणाचं.
आयव मरणाचं गीत म्हणा.
आयव मेली नार, आयव मेली नार, तिचा बोबाटा कोणी केला व तिचा बोबाटा कोणी केला. हाती पात बिळाची गडी, पात बिळाची गडी. कंत चावडीवरना गेला व कंत चावडीवरना गेला. आयवा मेली नार, आयवा मेली नार. आळा बोळानी बाई का आळा बोळानी बाई का. नेनंती एवढी साळू, नेनंती एवढी साळू. पुती वाचती आई का व पुती वाचती आई का. आयवा मेली नार, आयवा मेली नार. आया बायाने भरला वाडा व आया बायाने भरला वाडा. नेनंते एवढी साळू, नेनंते एवढी साळू. आली साळाई वाट सोडा ना, आली साळाई वाट सोडा. हा आयव मेली नार, आयव मेली नार.
पावशी मला डोळ्यात पाणी येते.
आयव मेली नार व तिची आगीन गिना पेट, तिची आगीन गिना पेट, आगीन गिना पेट. नाती वयक चाली वाट ग, नाती वयक चाली वाट. आयव मेली नार, आयव मेली नार. तिच्या करंडी कुकुलेवन, तिच्या करंडी कुकुलेव. तिच्या सारख मला येव, सारख मला येव, सारख मला येवन, तिच्या सारख मला येव.
आयवा मी लिहिणार, आयवा मी लिहिणार. तिच्या सरणा खाली जरा व तिच्या सरणा खाली जरा. नेनंता एवढा बाळ, नेनंता एवढा बाळ. पाणी पाजू द्या माग सराव, पाणी पाजू द्या माग सरा.